नमस्कार, आपल्या या होममेड recipe शोमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण चवीला खूपच छान लागणारी भेंडीची भाजी सोप्या पद्धतीने कशी बनवायची ती पाहणार आहोत. यासाठी 300 ग्रॅम भेंडी स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची, कपड्याने पुसून घ्यायची, नंतर अशा आकारामध्ये कट करून घ्यायची. भेंडीची भाजी बनवण्यासाठी गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम करून घेतली की यामध्ये आपल्याला 2 मोठ्या आकाराचे चमचे तेल घालून घ्यायचे. भेंडी आपल्याला थोडा वेळ तेलामध्ये परतून घ्यायची आहे. यासाठी तेलाचं प्रमाण मी इथे थोडंसं जास्त ठेवलेलं आहे. अशा आकारामध्ये कट करून घेतलेली भेंडी आहे ती आपल्याला तेलामध्ये घालून घ्यायची आहे. भेंडी कट करण्याआधी स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची, कॉटनच्या कपड्याने पुसून घ्यायची, नंतर अशा आकारामध्ये कट करायची आणि भेंडीच्या मधोमध उभ्या आकारामध्ये एक चीर द्यायची. म्हणजे भेंडी आतपर्यंत, भेंडीचा जो मसाला आहे तो आतपर्यंत छान मुरला जातो आणि भेंडीची चव खूप छान लागते. आता ही भेंडी आपण तेलामध्ये घालून एकसारखी हलवत थोडा वेळ परतून घेऊयात. म्हणजे ही भेंडी अगदी मऊसूद व्हायला सुरुवात होते. ही भेंडी आपल्याला तेलामध्ये 50% ते 60% शिजेल इथपर्यंतच भाजून घ्यायची आहे. भेंडीला चांगला डाग पडायला सुरुवात झाली की गॅस लगेच बंद करायचा आणि भाजून घेतलेली भेंडी आहे ती एका ताटामध्ये बाजूला काढून घ्यायची. आता याच कढईमध्ये राहिलेल्या तेलामध्ये एक छोटा चमचा जिरे घालून घ्यायचे. जिरे तेलामध्ये चांगले भाजले गेले पाहिजेत. आता यामध्ये आपल्याला आलं आणि लसूण आहे किसणीने किसून घेतलेलं आहे ते आपण यामध्ये घालून घेऊया. हवं तर तुम्ही चॉपरमध्ये बारीक आकारामध्ये कट करून घेतलं तरीही चालेल. आलं लसूण थोडा वेळ आपल्याला तेलामध्ये एकसारखं परतवून घ्यायचं आहे. इथे तेल थोडं कमी पडतंय, त्यासाठी इथे मी अजून एक चमचा तेल यामध्ये घालून घेतलेला आहे. आता हा मसाला आपण तेलामध्ये हलका रंग बदलेल इथपर्यंत भाजून घेऊयात. तुम्ही पाहू शकता आलं लसूण छान असं भाजलं गेलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला एक मोठ्या आकाराचा कांदा लहान आकारामध्ये कट करून घेतला आहे तो यामध्ये घालून घ्यायचा आहे. कांदा घातल्यानंतर एकसारखा हलवत थोडा वेळ परतून घ्यायचा. कांदा आपल्याला पूर्णपणे तांबूस रंगाचा होईपर्यंत करून घ्यायचा नाहीये, हलका गुलाबी रंगाचा होईल इथपर्यंतच भाजून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता कांदा आता चांगला भाजला गेलेला आहे. कांदा आपल्याला तेलामध्ये जास्त वेळ भाजायचा नाहीये. हा कांदा आपल्याला मसाल्यामध्ये विरघळेल इथपर्यंतच भाजून घ्यायचा आहे. आता 2 टोमॅटोची प्युरी करून घेतलेली आहे, ती प्युरी आपण यामध्ये घालून घेऊया आणि एकसारखी मिक्स करून घेऊयात. टोमॅटोची प्युरी घातल्यानंतर गॅस आपल्याला मध्यम करायचा आहे आणि एकसारखा हलवून घ्यायचं आहे आणि यावरती झाकण ठेवायचं आहे जोपर्यंत या टोमॅटोतून संपूर्ण तेल बाहेर येत नाही तोपर्यंत.
तुम्ही पाहू शकता टोमॅटो छान असं घट्टसर झालेला आहे. आता यामध्ये आवडीनुसार लाल तिखट म्हणजेच कांदा लसूण मसाला घालायचा आहे. एक छोटा चमचा हळद घालायची आहे आणि रंग येण्यासाठी काश्मीरी लाल तिखट घालून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. एक चमचा कस्तुरी मेथी घेतली, ते हातावरती क्रश करून यामध्ये घालून घेऊयात. कस्तुरी मेथीमुळे या भेंडी मसाल्याला टेस्ट खूप छान लागते. आता एक मोठा चमचा बेसन पीठ यामध्ये घालून घेऊयात. आता आपल्याला हे संपूर्ण मसाले या टोमॅटोच्या प्युरीमध्ये एकसारखे मिक्स करून घ्यायचे आहेत. एकसारखं हलवत राहायचं. बेसन पीठ घातल्यामुळे हा मसाला अगदी घट्टसर व्हायला सुरुवात होते. पण हा मसाला जसजसा तेलामध्ये छान भाजला जातो तसतसा हा मसाला अगदी खरपूस असा तयार होतो. एकसारखा हलवत राहायचं जोपर्यंत याला छान तेल सुटत नाही तोपर्यंत. आपण यावरती 2 मिनिटांसाठी झाकण ठेवून देऊयात. 2 मिनिटांनंतर झाकण उघडून पाहूयात. तुम्ही पाहू शकता मसाल्यातून तेल बाहेर यायला सुरुवात झालेली आहे. आता या स्टेजला आपल्याला यामध्ये अर्धी वाटी फेटून घेतलेलं कमी आंबट असलेलं दही आहे ते घालून घ्यायचं आहे. bhindimasala बनवताना यामध्ये थोड्या प्रमाणात दही वापरलं तर हा bhindimasala चवीला खूप छान लागतो. आता हे दही आपण या मसाल्यामध्ये एकसारखं मिक्स करून घेऊया. दही घातल्यानंतर हा मसाला एकसारखा मिक्स करून घ्यायचा आणि चांगला तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा. तुम्ही पाहू शकता मसाला एकसारखा छान असा भाजून घेतलेला आहे. यातून सुगंध खूप छान यायला सुरुवात झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धी ते पाऊण वाटी पाणी घालून घ्यायचं आहे. गरज असेल तर घालू शकता, तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही घाला, नाही घातलं तरी चालेल. मसाल्यामध्ये हे पाणी एकसारखं मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये तेलामध्ये भाजून ठेवलेली भेंडी होती ती घालून घ्यायची आहे. आता ही भेंडी या मसाल्यामध्ये एकसारखी मिक्स करून घेऊयात. इथे मी थोडंसं पाणी यासाठी वापरलेलं आहे. ज्यावेळेस ही भेंडी आपण राहिलेली 40% शिजवून घेतो त्यावेळेस या भेंडीतून संपूर्ण तेल बाहेर यायला सुरुवात होते. आणि जर यामध्ये थोडंसं पाण्याचं प्रमाण असेल तर हा मसालाही कोरडा पडत नाही आणि भेंडीही चवीला खूप छान लागते. आता यावरती झाकण ठेवायचं, गॅस लहान करायचा आणि 10 मिनिट चांगली भेंडी शिजवून घ्यायची. 10 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता झाकण उघडल्यानंतर भेंडीतून संपूर्ण तेल बाहेर आलेलं आहे आणि छान अशी चमचमीत भेंडी तयार झालेली आहे. गॅस आता आपण बंद करूयात आणि ही भेंडीचे जे कढई आहे ती आपण गॅसवरून खाली काढून घेऊयात. आता ही भेंडी आपण खाण्यासाठी सर्व करूयात. तुम्ही Tiffinrecipe म्हणून वापरू शकता किंवा ऐन वेळेस स्पेशल पाहुणे आलेत किंवा काहीतरी स्पेशल कार्यक्रम आहे त्यावेळेसही तुम्ही अशा पद्धतीने भेंडी बनवू शकता. चवीला खूप छान लागते, बनवायला सोपी आहे, चवीला खूप छान लागणारी भेंडीची ही recipe तुम्हाला आवडली तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू, धन्यवाद.